बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची आपण ब्रेकिंग बातमी आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. राज्य शासनानं सगळे सोयऱ्यांच्या जी आरबाबत तात्काळ अंमलबजावणी करावी याकरता उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्यामुळं महाराष्ट्रातील मराठ्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी बंदची हाक देण्यात आली असून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येवला तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या अंदरसूलसह पूर्व भागातील सुरेगाव, गवंडगाव, देवठाण, देवळाणे, बोकटे आदी गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व दुकाने बंद असल्याचं चित्र पाहायला मिळालं. अंदरसूल येथे मंत्री छगन भुजबळ आणि सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील मराठा आंदोलकांनी केली. तसेच मराठा समाजाचा अंत आता पाहू नये, सरकारला हे परवडणार नाही असा गंभीर इशारा अंदरसूल येथे निषेध मोर्चामध्ये देण्यात आला आहे. या ठिकाणी अंदरसूल व परिसरातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
एक मराठा, पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा. मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतं देणार नाही?
मराठ्यांचे योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील गेल्या पाच दिवसापासून अमर उपोषण करत आहेत. खऱ्या अर्थाने सरकारने त्वरित जी आर काढावा यासाठी ते अमर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी गेल्या पाच दिवसापासून पाणी, औषधं व अन्नाचा त्याग केलेला आहे. त्यांची आज तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यामुळे आम्ही अंदरसूल सकल मराठा समाजाच्या वतीने आज अंदरसूल कडोकड बंद करण्यात आलेला आहे आणि मी सरकारला विनंती करतो का त्वरित जी आरची आल अंमलबजावणी करावी ही विनंती करतो.
मराठ्यांचे योद्धा मनोज पाटील जरांगे पाटील यांनी आज उपोषणाला पाचवा दिवस आहे. त्यांची अतिशय तब्येत खराब झालेली आहे, कारण कोणत्याही प्रकारचं त्यांनी औषधाचा औषधं नाही घेतले, पाणी नाही घेतलेलं आहे, पाच दिवस झालेले आहे. शासनाने जो जी आर काढण्याची जी आपल्याला शब्द दिलेला होता आणि सगळे सोयऱ्यांचा, तो त्यांनी अंमलबजावणी करावी, अन्यथा हे शासनाला हे काय परवडणार नाही. शासनाने, मुख्यमंत्र्यांनी जे शपथ घेतलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, त्या शपथीचा त्यांनी वापर करून शा मराठ्यांना न्याय दिला पाहिजे. कारण मराठे हा संयमी आहे. आज फक्त आम्ही कडकडीत बंद ठेवलेला आहे, हा निषेध म्हणून बंद आहे, परंतु उद्या काही जर झालं तर हे शासनाला नाही पण परंतु महाराष्ट्राला हा न परवडणारा विषय राहणार आहे. कारण किती मराठ्यांचे आजपर्यंत तुम्ही जीव घेणार आहे? आतापर्यंत मराठ्यांनी खूप आत्महत्या केल्या, आता आम्ही आत्महत्या करून देणार नाही. जर शासनालाच आम्ही जे शासकीय लोक आहे, जे ज्यांनी सत्तेत बोलताय ते सुद्धा मराठ्यांच्या विरोधात बोलताय का? या शा या शासनाने आमच्यावर हे कुत्रे भुकायला सोडलेले आहे का मराठ्यांवर? कारण याचा या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. कारण मराठ्यांना जर न्याय जर नाही मिळाला तर महाराष्ट्र हा पेटून उठल.
आपल्या मराठा समाजाचे मराठा हृदय सम्राट माननीय मनोजदादा जरांगे गेल्या चार दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. पाणी, अन्न, कुठलाही उपचार न न घेण्याचं ठरवून, कारण माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं होतं की पंधरा तारखेला जो काही जी आर पारित करायचा आहे सगळे सोयऱ्यांचा, त्यासाठी आता चालढकल चालवलेली आहे. हा अंदरसूल कडकडीत बंद आणि अंदरसूल पूर्व भागातून सुरेगाव, गवंडगाव, देवळाणे, दे देवठाण, भायखेडा, भु भुलेगाव यांच्या वतीने सर्व बंदचा आव्हान करून आम्ही यांच्या बंदमध्ये सहभागी झालो आहोत. तरी माननीय आपल्या सरकारने हे हा जी आर त्वरित पा पारित करावा आणि मराठ्यांना न्याय द्यावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.